आज मी भारतीय जनता पार्टीमधून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे प्रथमतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तसेच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना वंदन करतो तसेच आमचे लाडके आमदार आदरणीय अतुल बाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आजपर्यंत भाजपमध्ये काम करतोय आज मी भाजपाच्या अधिकृत म्हणणार नाही परंतु अधिकृत उमेदवारी आज भाजपमधन मी दाखल केलेली आहे खर तर बरेच दिवस झालं माझ्या नावाची चर्चा ही चालू होती की आज तिकीट होतंय उद्या तिकीट होत परंतु वेळ कमी असल्यामुळे उद्याचा दिवस शेवट आहे त्यामुळं आज मी निर्णय घेतला आमच्या नेत्यांच्या आदेशानुसार आज मी अर्ज भरलेला आहे आणि मला खात्री आहे की कराची जनता माझी उमेदवारी स्वीकारेल आणि जे काही पक्षाचा आदेश येईल त्याबद्दल आम्ही पुढील वाटचाल करू प्रभाग क्रमांक प्रभा क्रमांक प्रभाग क्रमांक आठ मध्ये माझी धर्मपत्नी सभागृह किशोरी अतुल शिंदे यांचा आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे महिला राखीव मधून आज आपण भाजप मधून अर्ज दाखल केलेला आहे आणि पक्षाच्या सूचनेनुसार पुढील मार्गदर्शना कारवाई मतदारांना माझं एकच आव्हान आहे की जे आमचे नेते डॉक्टर आटोआ भोसले यांनी जे काही करण्यासाठी विजन ठेवलेलं आहे की झोपडमुक्ती म मुक्त करा त्याचबरोबर भ्रष्टाचार मुक्त करा तर या अनुषंगानं त्यांचे जे काही विजन आहे त्यानुसार आम्ही त्यांच्या पावला पाऊल ठेवून त्यांना काम करणार त्यांना मदत करणार आणि त्यांच्या व्हिजनला आमचा कायमचा सपोर्ट राहणार